श्री स्वामी समर्थ. अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे अवतार परंपरा कैसी, विस्तारोनी आम्हासी सांगा स्वामी कृपा सिंधू. सिद्ध म्हणे एकवत्सा अवतार झाला श्रीपाद कैसा, पूर्वी वृत्तांत ऐसा कथा सांगितली वीस विप्रस्त्रियेची. शनी प्रदोषी सर्वेश्वराशी पूजित होते गुरुपदेशी, देह वासना असता तियेशी पंचत्व पावली तत्काळ. जन्म झाला पुढे तिसी करजंग नगर उत्तर देशी, वाज सनेय शाखेसी विप्रकुळी जन्मली. जातक वर्तले तियेसी नामे अंबा भवानी ऐसी, आरोपिती स्नेहासी माता पिता परियेसा. वर्तता माता पिता ग्रही वाढली कन्या अति स्नेही, विवाह करीती महोत्सवाही देती विप्रासी त्याची ग्रामी. शिवव्रती असे तो ब्राह्मण नामतया माधव जान, तयासी दिधली कन्यादान अप्र अति प्रीती करोनिया. तया माधव विप्रा घरी शुभाचरे होती नारी, वासना तिची पूर्वापरी ईश्वर पूजा करीत असे. पूजा करी ईश्वराशी दपत्य उभय मनोमानसी, प्रदोष पूजा अतिहर्षी करीती भक्त पुरस्सुर. मंदवारी त्रयोदशीशी पूजा करीती अतिविशेषी, संवत्सरे झाली षोडशी अव आंतरवर्णी झाली एका. तृतीय हो पाचवे मासी उत्साह करीती बहुवर्षी, उत्तम डोहळे होती तयेसी ब्रह्मज्ञान बोलतसे. उत्साह करीती मस मास साती द्विजवर करी सुमती, अक्षयवाने ओवाळीती आरती सुवासिनी मिळोनिया. ऐसे क्रमिता नवमासी प्रसूत झाली शुभ दिवशी, पुत्र झाला म्हणून हर्षी निर्भय झाली माता पिता. जन्मताच तो बाळक ओंकार शब्द म्हणतसे एक, पाहुनी झाले तटस्थ लोक अभिनव म्हणती ते वेळी. जात कर्म करी ब्राह्मण विप्रासी दक्षिणा घेता आपण, ज्योतिषी सांगती तयाचे लक्षण लग्न स सत्वर पाहोनिया. सांगती ज्योतिषी ज्या द्विजाशी मुहूर्त बरवा असे विशेषी, कुमार होईल कारुण्य ऋषी गुरु सकळांचा निश्चय. याचा अनुग्रह होईल ज्यासी तो वाद्य वंद्य होईल विश्वासी, याचे वाक्य प्रमाणेसी चिंतामणी याचे चरण. अष्टसिद्धी याचे द्वारी ओळंगत राहतील निरंतरी, नवविधी नवनिधी याचे घरी राहतील एक द्विजोत्तमा. न होती तयासी गृहिणी सुत पूज्य होईल त्रिभुवनावरत, याचे दर्शन मात्रे पतित पुनीत होती परियेसी. होईल अवतारी पुरुष मानानिचे विश्वास संदेह न धरावा यास म्हणून करीती नमस्कार. ऐसे म्हणती द्विजवर सांगती जनकासी विचार, याचने महादैन्य हरे भेने नलगे कळी काळा. जे जे वासना तुमचे मनी सर्व साधेल याचने, याचे आपालन पोषणी निधान आले तुमचे घरा. ऐसे जातक वर्तवोन सांगता झाला ब्राह्मण स्तोम. जनक जननी संतोषन देती वस्त्रे आभरणे तया. सांगून गेले ब्राह्मण माता पिता आनंद घन दृष्ट लागेल म्हणून निंबलोन ओवाळीती. वार्ता गेली नगरात अभिनव आजी देखिले म्हणत, उपजत बाळ ओंकार जपत आश्चर्य करीती सकळ जन. नगर लोक इष्टमित्रा पहावया येती विचित्र दृष्टी लागेल म्हणून पळ मात्र न दाविती कवना. पुढे माह्या मोहे जनक जननी बाळासी दृष्ट लागेले म्हणून अंगारा लाविती मंत्रोनी रक्षा बांधिती कृष्ण सुते. परमात्मा अवतरे दृष्टीसे केवी संचरे, लौकिक धर्म चमत्कारे माता पिता संरक्षिती. वर्तता बाळ येणे परी दिवस दहा झालियावरी नामस्म नामकरण परस्परी करी जनक द्विजोत्तम. शालिग्रामदेव म्हणत ज जन्मनाम विख्यात नाम नरहरी ऐसे म्हणत उच्चार केला धर्म कर्मे. ममत्व थोर बाळकावरी प्रतिपाळीती प्रतिकिरी माता म्हणतसे अवसरी न पुरे क्षूर क्षीर बाळकासी. पतीसी म्हणे ते वेळ ती वेळा स्तनी दुग्ध थोडे बाळा मेळवा. एखादी अबला स्तनपान द्यावा द्यावया अथवा आणा अजा एक आपुले स्तने न शमे भूक. एकूण हासे बाळक स्पर्शे स्तन स्वय करे. स्तनास स्पर्शता कर बत्तीस धारा वाहे क्षीर. वस्त्रे भिजूनी विचित्र वाहो लागले भूमीवरी. विस्मय करीती जनक जननी प्रकट न करी गौप्यगुणी नमन करीती बाळकाचरणी माता होय खेळविती. पाळण्या घालुनी बाळकासी पर पर्यद गायन अतिहर्षी न राहे कुमार पाळणेसी सदा खेळे भूमीवरी. वर्धता बाळ येणे परी माता पिता नमस्कारी बाळ झाला सत सवत्सरी न बोले आता काय करू. आता बोलवी कुमारासी बोले शब्द ओंकारेशी चित्ता करीतसी मानसी मुके झाले दैवयोगे. पुसती जाण जोशी याशी या बाळका बोलावयासी काय उपा उपाय विशेषी म्हणून पुसती वेळोवेळा. जोशी सांगती तयासी आराधावे कुळदेवते दिशी. अर्कवारी अश्वत्थ पर्णेसी अन्न घाली ही तीन वेळा. एक म्हणती होईल मुखे त्यासी शिकवावे विवेके. बाळ बोल बोलविले बोलविती निके परितो बाळ न बोलीचे. हासोनी ओंकार उच्चारितो बाळ अनिक नेने बोल केवळ विस्मय करीती लोक सकळ ओंकार शब्द ऐकोनिया. एक म्हणती नवल झाले सर्व ज्ञान असे भले सर्वज्ञी. श्रवणी एकता बोल सगळे जाणूनी न बोले काय गुणे. काही केल्या न बोले सुत चिंता करीती माता पिता. वर्ष सात झाली तत्वता मुका झाला दैवयोगे. सात वर्ष कुमारासी योग्य झाला मुंजीशी. पुसते झाले ब्राह्मणासी केवी करावे म्हणून या. विप्र म्हणती तया वेळा संस्कारावे ब्राह्मण कुळा. उपनयना वेगळा केवळा अष्टवरुषे होऊन या. माता पिता चिंता करीती उपदेशावे कवने रीती. मुका असे हा निश्चिती कैसे अदृष्ट झाले आम्हा. कैसे अदृष्ट आपुले ईश्वर ईश्वर गौरी आराधिले त्रयोदशी शिवा पूजिले वाया झाले म्हणतसे. ईश्वरे तरी दिधला वरू सुलक्षण झाला कुमरू न बोले आता काय करू म्हणून चिंती शिवाशी. एकची बाळ आमुचे कुशी अनिक न देखो स्वप्न येशी. वेष्टिलो होतो आम्ही आशेशी आमुते रक्षील म्हणोनिया. नव्हेच माझे मनीची आस अपुत्र झाला निर्वाणवेश. काय वर देत महेश शनी प्रदोष पूजिता म्या. ऐसे नाना परी ती देख जननी करी महादुःख. जवळी येऊनी बाळक संबोधित मातेसी. घरात जाऊनी तये वेळा घेऊनी आणि लोखंड सबळा हाती धरिताची निर्मळा झाले सुवर्ण बावन कशी. आणुनी देत असे मातेसी विस्मय करी बहुवसी बोलावूनिया पतीसी दाविती झाली ते वेळा. गौप्य करुनी तये वेळा ग्रहात नेले तया बाळा. पाहती त्याची बाळलीला अनेक लोह देती हाती. अमृतदृष्टी पाहता लोह सुवर्ण होय तत्वता. विश्वासोनी म्हणती हा सर्वता होईल.
पुरुष कारणिक. मग पुत्रा ते आलिंगोनी विनविता ती जनक जननी तू बारक तारक बा शिरोमणी कारणिक पुरुष कुळदीपक. तुझेनी सर्व सौख्य लाधलो मुखा म्हणून निर्वजलो अज्ञानावरणे विष्टलो जुनी मुखा म्हणती तुझ. आमुचे बनीची वासना तुवा पुरवावी नंदना तुझे बोबडे शब्द आपणा ऐकावे वाटे पुत्र राया. हास्य वदने तये वेळा दावी यज्ञोपवीत गळा कटी बांधा मौजी मेखळा खून दाखवी मातेसी. संज्ञा करोनी मातेसी दा बाळ दाखवी संतोषी मौजी बंदिता आपणासी येतील म्हणे बोल सकळ. माता पिता संतोषिती विद्वान ज्योतिषी पांचारिती व्रतबंध मुहूर्त पाहती सर्वायती करीते झाले. केली सामग्री बहुता परी रत्नखचित अलंकारी माया मोहे प्रीती करी समारंभ करिताती. चतुर्वेदी ब्राह्मण येती शाखा परते वेद पडती इष्ट सोयरे दाईजे गोती समस्त आले तया भवना. नाना परीचे शृंगार उभारिले मंडप अपार आनंद करीतसे द्विजवर अपार द्रव्ये वेचता होय. नगर लोक विस्मय करीती मुख्या पुत्रासी एवढी आयती द्विजालगी असे भ्रांती द्रव्ये वेची व्रथा आपुले. इतुके वेचुनी पुत्रासी व्रतबद्ध करील परियेसी गायत्री केवी उपदेशी करील आचार कवने परी. एक म्हणती हो का भलते मिष्टान्न स्वेचा आम्हा कळते देकार हे देईल हिरण्य वस्त्रे चाड नाही त्यांच्या मंत्रा. ऐसे नाना परी लोक विचार करीती अनेक माता पित्यास अत्यंत सुख देव देवक करिताती. चौलकर्म एरे दिवसी भोजन चौलमनीसी पुनरपी अभ्यंग करुणी हर्षी यज्ञोपवीत धारण केले. यज्ञ मंत्रपूर्वक यज्ञोपवीत धारण करविती समस्त सहभोजन करावया गृहात घेऊन या गेली माता. भोजन करी मातेसवी निरोप घेता एका भावे मौजी बंधन असे करावे म्हणून आला पित्याजवळी. विधियो युक्त मार्गे मौजी देखा बंधन केले त्या बाळका सुमुहूर्त आला तात्काळिका मंत्रोपदेश करिता झाला. गायत्री मंत्र अनुक्रमेसी उपदेश देता परियेसी बाळ उच्चारी मनोमानसी व्यक्त न बोले कवना पुढे. गायत्री मंत्र कुमारासी होता भिक्षा घेऊन आली माता वस्त्रे आभरणे रत्न खचिता देती झाली तया वेळी. पहिली भिक्षा घेऊनी करी आशीर्वचन देती नारी बाळ ऋग्वेद म्हणून उच्चारी आचार धर्मे वर्ततसे. पहिली भिक्षा येणे परी देती झालो प्रत प्रीती करी अग्नी मिळे म्हणून उच्चारी ब्रह्मचारी तये वेळी. दुसरी भिक्षा देत माता उच्चार केला यजुर्वेद ईश्वेत्वा लोक समस्त तटस्था माता तुकिती तुकिती ते वेळी. तिसरी भिक्षा देत माता होय सामवेद पडता अग्न आय ही गायन करिता वेदतीन म्हणत असे. सवा समस्त विस्मय करी पिता हर्ष निर्भरी मुखा बोले वेदचारी म्हणती होईल कारणिक. या ते म्हणावे नये नर होईल देवाचा अवतार म्हणून करी नमस्कार जगद्गुरु सीते समयी. इतुक्यावरी तो बाळक मातेसी म्हणतसे एक तुवा उपदेश केला एक भिक्षा माग म्हणोनी. नैवेची बोल तुझा मिथ्या निरोप द्यावा आम्हा त्वरिता. निर्धार झाला माझ्या चित्ता जाऊ तीर्थाचारावया. आम्हा आचार ब्रह्मचारी भिक्षा करावी घरोघरी वेदाभ्यास मनोहारी करणे असे परियेसा. एकोनी पुत्राचे वचन दुःखे दाटली अतिगहन उदके भरले अडती नयन आली मूर्छना तयावेळी. निर्जीव होऊनी क्षणेक करीती झाली महाशोक. पुत्र माझा तू रक्षक केली आशा बहुमनी. आमुते रक्षिसी म्हणून होती आशा फार मनी न बोलती आमुची आगुनी मुखे म्हणविसी आम्हा आपणासी. नायको कधी तुझ्या बोला आता ऐकता संतोष झाला. पूजने ईश्वर फळाला म्हणून विश्वास केला. ऐसे नाना परी देखा पुत्रासी म्हणतसे बाळिका अलिंगोनी या कुमारका कृपा भाकी तये वेळी. ऐकुनी मातेचे वचन बाळक सांगे ब्रह्मज्ञान नको दुखवू अंतकरण आम्हा करणे तोची असे. तुते अनेक पुत्रचारी होतील माते निर्धारी तुझी सेवा परोपरी करीतील मनोभावेसी. तू आराधिला शंकर जन्मांतरी पूर्वापार म्हणून ठेविला मस्तकी कर मग झाली जाती स्मृती. पूर्वजन्मीचा वृत्तांत सविस्तर स्मरण करीत परम झाली विस्मित श्रीपाद वल्लभ जाणोनी. देखोनी माता तये वेळा नमन केले चरण कमळा श्रीपाद उठवूनी अवलीळा सांगती गोप्य अवधरा. ऐक माते ज्ञानवंती हा बोल करी हो गुप्ती संन्यासी आम्ही यती अलिप्त असो संसारी. याची कारणे आम्ही आता हिंडू समस्त तीर्थयात्रा कारण असे पुढे तत्वता म्हणून निरोप मागती. येणे परे जननीसी गुरुमूर्ती सांगती विनवेसी माता बोलत पुत्रासी श्रोते सावध परियेसा. पुत्रासी विनवी तये वेळ आम्हा नाडुनी जाशील अनेक डोळा न देखा बाळ केवी वाचो पुत्र राया. धाकुटपणी आम तुम्ही तापस धर्मी कोण असे हर्ष धर्मशास्त्र ख्याती सरस आश्रमचारी आचरावे. ब्रह्मचार्य वर्ष बारा गृहस्थाश्रम तदनंतरा घडती पुण्य अपरंपरा गृहस्थाश्रमी सुख असे. मुख्य आश्रम असे गृहस्थ आचरता होय अति समर्थ संन्यास घ्यावा मुख्यार्थ धर्मशास्त्र येणे परी. ब्रह्मचार्य मार्ग एका पठन करावे वेदाधिका विवाह होता गृहस्थे निखा पुत्राधिका लाधावे. यज्ञादिधर्म कर्म साधोनिया तदनंतर संन्यास करणे न्याया येणे विधी आचरणीया अग्राह्य संन्यास बाळपणी. समस्त इंद्रिय संतोष व्हावी मनेची वासना पुरवावी नंतर तपाची वाट धरावी संन्यास घेता मुख्य असे. ऐकोनी मातेचे वचन गुरुसंगती सांगती तत्वज्ञान नामधारक सुमन करुणी एक म्हणे सिद्ध. गंगाधराचा नंदन श्रोतया सांगे नमुन परिसा तुम्ही समस्त जन गुरुचरित्र विस्तार. पुढे वर्तले अपूर्व देखा सिद्ध सांगे नामधारका महाराष्ट्र भाषा करुणी टीका सांगे सरस्वती गंगाधर. इथे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरस नरसिंह सरस्वती पाख्यान सिद्ध नामधारक संवादे श्रीपाद अवतार बालचरित्र नाम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.